हॅलो नमस्ते. आता आपण पुन्हा परसबागेत आलो आहोत अँड आज आपल्याला खूप कामं करायची आहेत. आपल्याला आज पालेभाज्या जी आहे त्याची लागवड करायची आहे. तर <clears throat> याच्यामध्ये आपण माती भरून ठेवलेली आहे. अरे वा, याच्यात आळूचा कंद होता, लागला आहे तो. तर आता आपण ही माती <clears throat> या मातीमध्ये मेथी, कोथिंबीर आणि अजून काही पालेभाज्या आहेत ते टाकणार आहोत. वाव, आळूची पानं बघू शकता किती मस्त झालेत. आता चवळीचा वेल सुकत आलाय, भरपूर शेंगा दिल्यात त्यांनी आपल्याला. प्रत्येक वेलाची काहीतरी लिमिट असते काही दिवसांची, ते झाल्यानंतर मग ते फळ देत नाही आणि ते सुकायला लागतात. तरी आपण बघू, आपण पाणी कंटिन्यू टाकतोय याला. अजून काही एक दोन फुलं दिसत आहेत. आता वाल चांगला भरतोय, समोरचाही आता वालाला फुलं येतील आणि त्याला मस्तपैकी शेंगा लागतील. मिरचीला पण पुन्हा मिरच्या लागल्यात. तर आपण ही ग्रो बॅग घेतलेली आहे, 24 बाय 6 साईज आहे या ग्रो बॅगची. तर याच्यात आपण मेथी, कोथिंबीर आणि तांदूळ ते याच्यात टाकूया. तर चला आपण माती भरून घेऊ आणि बघूया. ग्रो बॅगमध्ये आपण माती भरून घेतलेली आहे, थोडी कमीच भरलेली आहे कारण पाणी टाकल्यानंतर माती वाहून जाते. आणि आता आपण याच्यात धने टाकणार आहोत. हे धने असे आपण त्याचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपण हे इथे असं थोडंसं अंतरावर टाकायचे आणि वरून थोडी थोडी माती हलवून घ्यायची. आता नेक्स्ट ग्रो बॅगमध्ये आपण ही शेपू टाकतोय, शेपू आणि पालक. आधी पूर्ण आपण शेपू पसरून घेऊ कारण शेपू ही बारीक असते आणि पालकाचे आपण ना असं थोडे थोडे बिया टाकणार आहोत कारण पालकाला जास्त जागा लागते आणि शेपूला कमी जागा लागते. दोघं पण व्यवस्थित इथे ग्रो झाले पाहिजे. आता आपण शेपू टाकून घेतली आहे, तर आपण पालक.
तर इथे आपण पालक आणि शेपू टाकून घेतलेली आहे. थोडं थोडं वरून हलवलं आपण. थोडासा आता पाण्याचा फवारा देऊ, मग झालं. तर ह्या ग्रो बॅगमध्ये आपण ही मेथी घेतली, मेथी टाकणार आहोत. आणि हे जे आहे ही लाल तांदूळक्याची जी भाजी असते ही त्याचं बियाणे आपण घेतलेलं आहे. तर आपण हे मिक्स याच्यात लावतोय. टाकून झाली आहे. आता आपण ही तांदूळक्याची जी भाजी आहे अशी टाकून घेतलेली आहे. थोडंसं आपण याला आता खुरपून घेऊ आणि पाणी टाकूया. ही मुळाची बिया घेतलेली आहेत आणि ह्या ग्रो बॅगमध्ये आपण ही समान अंतरावर अशी लावून घेतोय. आता आपले बिया टाकून झालेले आहेत. त्याला पाणी टाकू. ठीक आहे, नाही जाऊ. आत्ता मागच्या 2-3 दिवसात खूप पाऊस पडला आणि त्याच्यामुळे जे पण आपण बियाणे टाकली होती ते बऱ्यापैकी उतरलीच नाही, पावसामुळे ती खराब झाली आहे. तर आता आपल्याला पुन्हा बिया टाकायला लागतील. बघूया आता नेक्स्ट काय होतं ते.